सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी अनेकजण मद्यप्राशन करून वाहन चालवितात. यामुळे होणारे अपघात आणि स्टंटबाजी तसेच इतर घटना टाळण्यासाठी आपल्या मांडवी परिसरातील तरुण पिढींना आपण काय संदेश द्याल?
सर्वप्रथम मी ॲडव्हान्समध्ये मांडवी परिसरातील जनतेस नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज 31st आहे, त्यामुळं पोलीस प्रशासनाच्या वतीनं आम्हाला ऑलरेडी आमच्या वरिष्ठांनी मार्गदर्शन करून सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही ठिकठिकाणी मांडवी हद्दीत नाकाबंदी लावणार आहोत. स्टाफ आमचा अलर्ट राहणार आहे आणि ब्रेथ अनालायझर घेऊन आम्ही त्या ठिकाणी थांबणार आहोत, जेणेकरून आम्हाला ड्रंक अँड ड्राईव्हचे केसेस करता येतील. आणि मी सर्व तरुण पिढीला विनंती करतो, माझं आवाहन आहे की नवीन वर्ष हे निर्व्यसनीपणाने आणि शांततेने साजरा करावा आणि नवीन वर्षापासून नवीन सुरुवात ही असे जे तुम्ही वाममार्गाला लागणारे व्यसन आहेत त्याच्यापासून तुम्ही दूर राहून संपूर्ण वर्ष तुम्ही निर्व्यसनी राहाल असं पण घ्या. आणि परत एकदा माझ्याकडून सर्व जनतेस, तरुण पिढीस आणि सर्व विद्यार्थ्यांना जे आता नवीन वर्षात जाऊन पुढे जाऊन अभ्यास वगैरे करतील ते सर्वांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व जनतांना आवाहन करतो की नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच नवीन वर्षाचे स्वागत हे शांततेने व दारू किंवा अवैध याने न करता शांततेने साजरे करावे. तसेच कोणी हुलडबाजी वगैरे करू नये. पोलीस प्रशासन कठोर कारवाई करेल.